प्रथम या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतो की कारण हा परिसरामध्ये अगदी तालुक्यामध्ये जर विचार केला तर सर्वात मोठा हा यात्रा उत्सव या ठिकाणी गणला जात आहे आणि अगदी दीडशे वर्षाची परंपरा या यात्रा उत्सवाला आहे. हिंदू मुस्लिम सर्व भाविक या ठिकाणी एकत्र येतात आणि आनंदाने तीन दिवस हा यात्रा उत्सव चालत असतो. यामध्ये प्रथम दिवशी या उत्साहाला सुरुवात होत असताना सर्वप्रथम हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं उदाहरण म्हणून मारुती रायाला सर्वप्रथम हार घातला जातो आणि त्यानंतर संदल मिरवणुकीला सुरुवात होत असते. संदल मिरवणुकीमध्ये अतिशय आतिषबाजी करत सुंदर घोड्याचा रथ, बग्गी, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य आणि संपूर्ण गावकरी मंडळी या आनंद उत्सवामध्ये सामील झालेले असतात. आणि यानंतर जर पाहायचं म्हटलं तर या ठिकाणी दिव्यांची आतिषबाजी, फटाक्यांची आतिषबाजी आणि सुंदर असा सर्व मंदिरं, दरगाह सजवलेले असतात. अशी सुंदर सजावट या दौलावडगावमध्ये पाहायला मिळत असते. आणि जर दुसऱ्या दिवशीचा जर विचार केला तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस संपूर्ण दिवसभर या ठिकाणी भाविक मंदिरामध्ये येतात, दर्ग्यामध्ये येतात आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस लोकनाट्य तमाशा, आपल्या भारताची जी काही संस्कृती आहे, परंपरा आहे, ती परंपरा टिकवण्याचं काम या दौलावडगावमध्ये केलं जात असतं. आणि तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी म्हटलं तर महाराष्ट्रातील नामांकित मल्ल दौलावडगावमध्ये येत असतात आणि मोठमोठ्या कुस्त्या या ठिकाणी होत असतात. साधारण तीन ते चार लाखाचा या ठिकाणी कुस्त्याचा फड होत असतो आणि त्यानंतर संध्याकाळी कवालीचा कार्यक्रम, असं संपूर्ण चार दिवस पूर्ण असा कार्यक्रम या दौलावडगावमध्ये चालत असतो. आणि फक्त दौलावडगावच नव्हे तर परिसरातील संपूर्ण भाविक या ठिकाणी येतात.